News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रासनेनगर हादरलं – सॅमसंग चोरी प्रकरणात मोठा खुलासा! सावध रहा, महिला चोरट्यांचा नवा फंडा उघड! सावेडीतील रासनेनगर येथील अमोल इन्क्लेव्हमध्ये एका प्रतिष्ठित घरात बेंगलोरहून आलेल्या मुलाच्या हातून अचानक साठ हजार रुपये किमतीचा टॅब आणि स्मार्ट वॉच गायब झाला. या चोरीमुळे घरात एकच खळबळ उडाली होती. गुन्हा कोणी केला हे समजण्याआधीच तोफखाना पोलिसांनी गुन्ह्याच्या पावलावर पाऊल ठेवत एकदम गोपनीय खबर लावली. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, जिजा खुडे, पोलीस कॉन्स्टेबल सुजय हिवाळे आणि सतीश त्रिभुवन यांच्या पथकाने अत्यंत हुशारीने तपास सुरू केला. बातमी मिळाली की सिद्धार्थनगरमधील अंजली कुलकर्णी या त्रेचाळीस वर्षाच्या महिलेनेच हे चोरीचे कृत्य केलं. पोलिसांनी तिला मुसक्या आवळताच तिने गुन्ह्याची कबुली दिली आणि चाळीस हजार रुपये किमतीचा टॅब व वीस हजार रुपयाचे स्मार्ट वॉच असे एकूण साठ हजार रुपयांचे सामान तिनं समोर हजर केलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.